आधुनिक विज्ञान आणि परंपरा यांच्या संघर्षावर भाष्य करणारा लाईफलाईन हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. नुकतंच या सिनेमाचं पहिलं पोस्टर पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात या पोस्टरचं अनावरण करण्यात आलं. या पोस्टरमध्ये महाराष्ट्राचे लाडके अण्णा माधव अभ्यंकर यांची व्यक्तिरेखा समोर आली आहे. आपल्या वैविध्यपूर्ण भूमिकांनी आणि भारदस्त व्यक्तिमत्वाने माधव अभ्यंकर यांनी प्रेक्षकांच्या मनात कायम स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केले. आता लाईफलाईनमधून एका वेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. आपल्या भूमिकेतून माधव अभ्यंकर म्हणतात, देव आयुष्य देतो तर केळवंत मोक्ष देतो. अशा धार्मिक विचारसरणीची ही व्यक्तिरेखा असून त्याचा भक्ती आणि श्रद्धा याच्यावर जास्त विश्वास आहे. प्रत्येक धार्मिक क्रियेमागे काही कारण असतं हे पटवून देणारी ही व्यक्तिरेखा आहे. यापूर्वी मी अनेक भूमिका साकारल्या, परंतु अशा प्रकारची भूमिका मी प्रथमच साकारतोय. या सिनेमात अशोक सराफ यांच्यासारखे मातब्बर कलाकार माझ्यासोबत आहेत, त्यामुळे माझ्यासाठी सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. तरुण दिग्दर्शकासोबत काम करण्याचा अनुभव कमाल होता. हल्लीच्या तरुणांचा दृष्टिकोन आणि त्यांची काम करण्याची पद्धत हे सुद्धा शिकण्यासारखं आहे. या सिनेमात अशोक सराफ, माधव अभ्यंकर, हेमांगी कवी, भरत दाभोळकर, जयवंत वाडकर, शर्मिला शिंदे, संध्या कुंटे आणि समीर गुजर यांच्या प्रमुख भूमिका आहेत. अकरा आंतरराष्ट्रीय पुरस्काराचा मानकरी ठरलेला हा सिनेमा दोन ऑगस्टला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात हा सिनेमा पाहण्यासाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.